Ambarnath पालिकेच्या शाळा क्रमांक 9 मध्ये विद्यार्थ्यांना ओल आलेल्या भिंती, शाळेच्या आवारात असलेला चिखल आणि कोंदट वातावरणात अभ्यासाचे धडे गिरवावे लागत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून पालिकेच्या शाळेत शिकणारे हे विद्यार्थी दर पावसाळ्यात याच वातावरणात शिक्षण घेतात. पालिका प्रशासन दरवर्षी तात्पुरती डागडुजी करून ठेकेदाराचे उखळ पांढरं करते, मात्र पुन्हा विद्यार्थ्यांना त्याच कोंदट वातावरणात शिक्षण घेण्याची वेळ येते. या शाळेच्या परिसरात चिखलाचं साम्राज्य असल्याने चिखल तुडवत विद्यार्थ्यांना शाळेत यावं लागतं. शाळेच्या स्वच्छतागृहाची तर खूपच बिकट अवस्था आहे. स्वच्छतागृहात साचलेल्या पाण्यामधून वाट काढीत विद्यार्थ्यांना जावं लागतं. विद्यार्थिनींची तर यामुळे मोठी कुचंबना होते. मात्र पालिका प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या या परिस्थितीबाबत काहीही घेणे देणे नाही. आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्याने या विद्यार्थ्यांना पालिकेच्या शाळेत कोंदट वातावरणात प्रवेश घेऊन शिकावं लागतं. मात्र त्याचाच गैरफायदा पालिका प्रशासन घेतंय का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. दैनिक NavaRashtraमध्ये आज बातमी प्रसारित झाली, त्यामुळेच आज पालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन शाळेची पाहणी केली. मात्र प्रतिक्रिया देताना अधिकाऱ्यांची चांगलीच भंबेरी उडाली.
वर्षामध्ये काम सुरू नाही झालं. हा? का पळ का काढताय? पळ का काढताय? म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्ही या अवस्थेत का ठेवलं गेल्या अनेक वर्षांपासून? काय कारण आहे त्याचं? म्हणजे एखादी बातमी प्रसारित झाल्यानंतर तुम्ही पालिकेचे अधिकारी म्हणून लक्ष देणार का? आज काय पाहणी करायला आला ते तरी सांगा.
तातडीने दुरुस्त करण्यात येईल.
पाहणी काय केली आज?
पाणी कुठून कुठून येत आहे ना, त्याचा सर्वे केला आहे.
हा,
त्वरित दुरुस्त करण्याचं काम हाती घेण्यात येईल.
काय सध्या पाहणी केली, काय विद्यार्थ्यांना त्रास आहे, काय तुम्हाला जाणवलं, काय काय विद्यार्थ्यांना त्रास होतो?
पाणी येते, सध्या तरी पाणी येते, त्याचं तातडीने व्यवस्था करण्यात येईल.
हा, कधीपर्यंत होईल?
ते 2-3 दिवसातच होईल.
आपल्या शाळेचं जे बांधकाम 10 कोटी आपण शाळा बांधतो त्या ठिकाणचं बांधकाम कधी पूर्ण होईल, विद्यार्थी कधी त्या ठिकाणी?
ते 2 महिन्यात कंप्लीट होईल आणि ते शिफ्टिंग करण्याचं नियोजन आहे.
आज तुम्ही आलेला आहे, पाहणी केली आहे सगळ्या विद्यार्थ्यांची. सध्या तरी तात्पुरती शिफ्टिंग किंवा स्थलांतरण विद्यार्थ्यांचं करणं झालं.
ते तसं नियोजन आहे.